धर्मवीर आनंद दिघे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर दोन चित्रपट नुकताच चित्रपटगृहात प्रदर्शित झालाय. या चित्रपटात एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या माध्यमातून स्थापन केलेल्या सरकारची भूमिका जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे हा चित्रपट सर्वांपर्यंत पोहोचावा याकरिता श्रीरामपूर तालुक्याचे माजी आमदार तथा शिंदे गटाकडून इच्छुक उमेदवार भाऊसाहेब कांबळे यांनी तालुक्यातील लाडक्या बहिणींकरिता धर्मवीर दोन हा चित्रपट आठ दिवस मोफत दाखवण्याचा उपक्रम सुरू केलाय. कांबळे यांच्या उपक्रमास शहरातील महिला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत.
जे मुख्यमंत्री आहे, जे मुख्यमंत्री सर आहे, ते पुढच्या वेळेस पण तेच यावे निवडणूक, अशी इच्छा आहे या सगळ्या महिलांची.
कसं वाटलं एकंदरीत?
हे छान वाटलं, छान वाटलं, एकदम मस्त.
एकदम छान, एकदम रिअल स्टोरी.
उपक्रमाच्या पहिल्या दिवशी शिवसेनेच्या लाडकी बहीण संपर्क अभियानाच्या उत्तर महाराष्ट्र महिला समन्वयक श्रीमती संगीता खोडाना, शिवसेना महिला आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या सहसंपर्क प्रमुख सौ अनिता जगताप, महिला शहर प्रमुख कावेरी वाडिले, माजी नगराध्यक्ष मंदाताई कांबळे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे आदींसह शहरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांची जी संकल्पना आहे की महाराष्ट्राच्या माझ्या लाडकी बहीण ही जी योजना काढली, त्याचं संपूर्ण राज्यामध्ये गेलं पाहिजे, सगळ्यांना माहिती मिळाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या ज्या लाडके बहिणी आणि धर्मवीर टू हा जो सिनेमा आम्ही ठेवला आहे, तर आमच्या लाडकी बहिणीसाठी ठेवलेला आहे की त्यांना ह्या शिवसेनेमध्ये कशा पद्धतीने शिंदे साहेबांचं जे राजकारण आहे किंवा त्यांनी जे कष्ट घेतले सेनेमध्ये, ह्या माध्यमातून आमच्या सर्व नागरिकांना, महिलांना ते माहीत झालं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आम्ही पहिला शो महिलांसाठी ठेवलेला आहे. श भाऊसाहेब कांबळे मित्रमंडळाच्या वतीने ठेवलं,
आणखीन किती दिवस हा शो आपण चॅरिटी केलेला आहे?
एक आठवडाभर ठेवलेला आहे आम्ही हा.
सर्वप्रथम तर जय महाराष्ट्र. जे कोणी हे बघत असेल, धर्मवीर हा स्वतःच एक संदेश आहे, त्यातून संदेश देण्यासारखं काहीच नाही. धर्माचं रक्षण, हिंदुत्वाचं रक्षण आणि खऱ्याची पाठराखण हाच एक संदेश धर्मवीरमधून सर्व जनतेला जातो. आणि त्यातून हीच शिकवण येते की जर असा धर्मवीर आपल्या महाराष्ट्राच्या मातीत होऊन गेलेला आहे तर त्याचा शिष्यही त्याचाच अवतार असेल. हीच महती आम्ही सगळीकडे पसरवण्यासाठी या चित्रपटाचं प्रदर्शन करीत आहोत.
Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahmednagar.